घरकुल आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, घरकुल आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
घरकुलधारकांची भरपूर संख्या असली तरी पंचेचाळीस घरकुलधारक असे आहेत की ज्यांना पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेखाली त्याचा लाभ घेण्यासाठी सगळे अर्ज ग्रामपंचायतने सगळे प्रस्ताव पंचायत समिती परळीस पाठवलेले आहेत. दोन वर्ष झालीत याला, तरी देखील या ठिकाणी कुठलंही प्रशासन, आम्ही यापूर्वी एक तहसीललासुद्धा एक आंदोलन केलेलं आहे, परंतु प्रशासन अजूनही ठप्प आहे. प्रशासन या ठिकाणी गेंड्याची कातडी पांघरलेलं आहे. अजूनही या योजनेखालील जे लाभधारकांना हप्ते मिळालेले नाहीत आणि म्हणून त्या मागणीसाठी या ठिकाणी आम्हाला आज धरणे आंदोलन करावं लागतं आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी हे आंदोलन आज करतो आहे आणि सिरसाळा या ठिकाणच्या घरकुल लाभधारक घरकुलातील जे काही प्लॉटधारक आहेत त्यांच्या जागेचा जे काही हप्ता आहे त्या हप्त्याची मागणी आम्ही केलेली आहे. याची निवेदनं दिलेली आहेत रीतसर आणि ज आज आम्ही त्यासाठी धरणे आंदोलनास बसलेलो आहोत. काम पूर्ण होऊन जवळपास दोन वर्ष झाले आहेत. हां, सहा काही जणांचे सहा महिने झालेत आणि त्याचे सर्वे रिपोर्टसुद्धा या ठिकाणी स जिल्हा परिषद प्रशासनाला पोहोचलेले आहेत, तरी देखील अजूनही त्याचा जागेचा हप्ता पडलेला नाही आणि जागेचा हप्ता न पडल्यामुळं घरकुलाचा एक शेवटचा हप्ता आहे तो सुद्धा त्या ठिकाणी मिळालेला नाही आणि म्हणून अशा दोन्ही ठिकाणचे हप्ते पडून राहिलेले आहेत शासनाकडे आहेत. एकीकडं केंद्र सरकार राज्य सरकार घरकुलासाठी मोठ्या घोषणा करत आहे आणि एक इकडं मात्र प्रत्यक्षात मात्र असं गोरगरीब माणसांनी जे स्वतःचे पाच रुपये शेकड्यानं वेगवेगळ्या बँकातून पैसे खर्च करून ते जागा घेऊन घरं बांधलेत आणि तरी देखील त्यांना मात्र हप्ते वेळेवर दिले जात नाहीत. ही अतिशय खेदाची बाब आहे. मा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि त्याचबरोबर या ठिकाणी मागणी करतो की जर हे असं तात्काळ आम्हाला पैसे मिळाले नाहीत तर हा प्रश्न आम्ही बीड जिल्ह्याचा घेऊ आणि बीड जिल्ह्यामध्ये हे आंदोलन वाढवायचा आम्ही नक्की प्रयत्न पुढच्या काळात करून अशा प्रकारचा एक इशारासुद्धा प्रशासनाला देण्यात येतो आहे.